Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
कसा आहे शरद दादा?
मी मस्त आहे आणि आता खूप छान दिवस आले. आता हे पुढचे अकरा दिवस, दहा दिवस खूप छान जाणार आहे, सगळ्यांना माहिती आहे आणि अख्ख्या जगासाठी खूप छान दिवस आहे. तर सगळ्यांसाठी हीच एक अ, अ, हे करतो, म्हणजे प्रे करतो की सगळ्यांच्या जीवनात खूप आनंद येवो, खूप ग्रोथ होईल.
जसं मागच्या वर्षी तू म्हणाला तर दरवर्षी तुझ्याकडे बाप्पा येतो आणि अ, एक वेगळी अटॅचमेंट आहे तुझी बाप्पासोबत.
हां
अ, काय शेअर करायला आवडेल या वर्षीच्या डेकोरसाठी आणि प्लस या वर्षी बाप्पा विराजमान आहे तुझ्याकडे?
हां पहिले तर बाप्पांबरोबर खूप जास्त अटॅचमेंट आहे पहिल्यापासून आणि मला आठवतं म्हणजे मला स्वतःला बाप्पांना घरी आणता एक चाळीस वर्ष झाली ऑलमोस्ट, कारण माझे बाबा आणायचे. मग लहानपणी असं असतं ना की मी लहान आहे पण मी पण आपले बाप्पा आणेन, आपले छोटे लहान बाप्पा. तिथून सुरुवात झाली. मग दरवर्षी ती अशी हाईट वाढत गेली माझी पण आणि बाप्पांची पण. सो आणि आता it's been four forty years, तर खूप मोठा काळ आहे. पण तसंच ट्रेडिशन सेम आहे. घरात पूजा त्याच पद्धतीने होते. पाच दिवस राहतात गणपती आणि आई नेहमीच, आणि आईच्या हातातले स्वीट सगळ्यांना खूप आवडतात. तर सगळ्या संध्याकाळ लोक वेट करतात की आई केव्हा काहीतरी आणेल बनवून, मोदक आणेल किंवा लाडू आणेल किंवा नारसा आणेल, काय आणणार आहे आज अशामध्ये. तर ते चाल चालत असतं. आणि आपल्याकडे काय आहे ना, मी सांगतो, जेव्हा ग्वाल्हेरला पण किंवा इथेही आमच्याकडे बाप्पा येतात हे सगळ्यांना माहिती आहे. तर आमच्याकडे तसं फॉर्मल इन्व्हिटेशन नाही पाठवतो मी कोणाला की आमच्याकडे बाप्पा आले आणि तुम्ही या. बाप्पा आले म्हणजे तुम्हाला यायचंच आहे असं आहे. तर ती एक तो एक नवीन ट्रेडिशन मी म्हणजे फॉलो नाही करत की सगळ्यांना इन्व्हाइट पाठवणं आणि की दीड दिवस गणपती किंवा पाच दिवस गणपती आहे. सगळ्यांना हे तर माहिती आहे की की sharad kelkar गणपती येतात तर या, असं आहे. तर ते आणि एक डेकोरबद्दल सांगू तर कीर्ती नेहमीच म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की ती ॲक्ट्रेस होती, पण तिला हिची खूप हौस होती डेकॉरची आणि असं सगळं म्हणजे एक असं ना की गॅदरिंग अरेंज करण्यासाठी. तर डेकॉरमध्ये ती दरवर्षी करत होती डेकॉर घरचं. आणि मग मागच्या वेळेस मला असं वाटलं की नाही यार, हे खूप वेगळ्या लेवलवर चाललं आहे कुठेतरी. तर मग तिने आणि माझ्या मित्राची बायको आहे टीना क्वाजरवाला, तिने आणि ह्याची भाची आहे उन्नती, त्यांनी मिळून डिसाईड केलं की आपण एक कंपनी उघडूया डेकॉरची आणि आपण डेकॉरमध्ये पण फ्लरिश करू. आणि टचवूड बाप्पापासून सुरुवात झाली आहे ऑलरेडी. आता मागच्या एक वर्षात तीन लग्न, तीन चार कॉर्पोरेट इव्हेंट्स आणि यावर्षी परत त्यांनी म्हणजे एका मित्राकडे गणपतीचं खूप मोठं डेकॉर केलं आहे. त्या झोपल्या नाही आहे दोन दिवसापासून आणि हेही केलं आहे त्यांनी. तर म्हणजे अं, एक असतं ना, माणसाला एक वस्तूची हौस असते, पण ते हौस केव्हा प्रोफेशनमध्ये चेंज होतं. त्यांची कंपनीचं नाव आहे ला बेलफेत असं की त्यांचं नाव आहे. पण आपलं फक्त इतकं आपण त्यांना सपोर्ट करतो की ते ते जेव्हा काम करतात, घरचं काम आपण करतो.
<laughs> मुलगी किती एक्सायटेड असते, तुझं एक्साइटमेंट आम्हाला माहिती.
मुलगी नेहमी एक्साइटेड असते ग- गणपती बाप्पासाठी. ती शी वेट्स की आता केव्हा येणार आहे. मग ती परत तीन चार, आणि ते काय मुलांचं कसं असतं ना, ते गणपती बाप्पांची डेट म्हणजे सात तारीख आहे यावेळेस, तर ती तीन तारखेला सुरुवात होईल. केव्हा येणार, उद्या येणार, नाही अच्छा की आपण आपण केव्हा आणू घरी, अच्छा एक रात्र पहिले, दोन रात्र पहिले आणू, ते चालू असतं कम्प्लिटली. मग सकाळी आरतीपासून संध्याकाळी प्रसादपर्यंत हे पाचही दिवस असंच चालणार आहे आता, कारण गोड खा खायला मिळेल ना सगळ्यांना, आणि मुलांना म्हणजे गोड.
पर्सनली तुला मोदक किती आवडतात आणि तू किती खरं खरं खातो?
मला खूप आवडतात, पण मी खाऊ शकत नाही जास्त. अं, प- आपलं प्रोफेशन असं आहे ना की आपल्याला गोड जास्त खाता नाही येत, तर म्हणून तो एक, पण कधी मध्ये एखाद असं येता जाता खाऊन घेतो मी, तर म्हणजे कॉन्शियसली नाही खात मी, चुपचाप खातो.
दादा, कधी असं झालंय की आपण बाप्पाकडे मागत नाही सहसा, आता बाप्पा आपल्याला नेहमीच देतो, पण कधी असं मनातनं काही इच्छा तू बाप्पाकडे व्यक्त केली आहे आणि बाप्पाने ती लगेचच पूर्ण केली आहे?
नाही, खरं सांगू तर असं कधीही मी मागितलंच नाही आहे आयुष्यात की मला बाप्पा मला हे हवं आहे किंवा तसं हवं आहे. त्यांना कळतं रे, त्यांना आपल्याला सांगायची गरज नाही आहे आणि ते होऊन जातं केव्हाही. ती एक वेळ असते, तो एक काळ असतो जेव्हा ते आपलं म्हणजे आपोआप होतं. तर आपल्याला मागायची गरज नाही. मला म्हणजे मी कधीच कुठे जाऊन काही मागत नाही, कारण आपल्या ज्या मनात येतं ते देवांना कळतं, तर ते देतात आपल्याला. आणि एक अ, ते करेक्ट वेळ आली तेव्हाच देतात. असं नाही आहे की म्हणजे तुम्ही आत्ता मागलं तर आत्ताच मिळेल. तुमचे तुमचे कर्म पण आहे, तुम्ही काय कर्म केले ते पण भोगावे लागतील, त्याच्यानंतर मिळेल तुम्हाला. तर मी I believe in karmas. तर मला खूप असं आहे की कोणाच्याबद्दल वाईट नका करू, कोणाला त्रास नका देऊ, मग बाप्पाला जे द्यायचं ते द्या, असं.
म्हणजे बाप्पाने तुला भरपूर दिलं आहे. असं काही आहे ज्याच्यासाठी तुला बाप्पाला thank you म्हणायला आवडेल?
मग सगळ्यासाठी बाप्पांचं thank you. त्यांच्यामुळेच आहे आपण इथे या, या जगात. त्यांनीच क्रिएट केलं आपल्याला, तर आणि तेच त्यांनी लिहिलं आहे आपलं आयुष्य, तर आणि ते तर त्यांचं लिखाण तुम्हाला माहिती आहे कसं आहे बाप्पांचं, ते खूप क्लिअर असतं. तर तुम्हाला फक्त ते ओळखायचं आहे की तुमची वाट कोणची आहे, तुम्हाला कुठे जायचं आहे, आणि ते बाप्पा तुम्हाला कळवतात कोणच्याही अँगल नाही, कोणचेही असे त्यांचे सिग्नल्स असतात तेव्हा. तर ते ओळखायची गरज आहे की ते तुम्हाला काय सिग्नल देत आहे, तुम्हाला काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे. आणि काही नाही करायचं ते खूप इम्पॉर्टंट असतं काय करण्यापेक्षा. तर ते सगळं आपल्या तुम्हाला कळतं आहे आयुष्यात, जर तुम्ही नीट लक्ष दिलं आणि तुम तुम्ही खूप ऑनेस्ट आहे आपल्या लाईफमध्ये, तर तुम्हाला कळतं काय होणार आहे आणि कसं होणार आहे ते.
दादा, एक रुमर सुरू आहे की तुझा एक नवीन चित्रपट जरा लवकर गाजणार आहे सगळीकडे आणि त्यात तू एक विशेष भूमिकेत आहे, त्याच्याबद्दल थोडंसं काही?
हम्म. हां, आपण थो तुम्ही थोडा थोडी वाट बघा, आपण लवकरच या संदर्भात बोलू आणि मोठ्या प्रमाणाने बोलू आणि एक मोठ्या प्रकाराने येऊ आपण. पण आत्ता अ, हे खूप लवकर आहे सांगण्यासाठी, पण लवकरच सांगेन.
पण एक हिंट देऊ शकतो आमच्या प्रेक्षक, सगळ्या लाडक्या प्रेक्षकांसाठी, नाव चित्रपटाचं किंवा काही तू वेगळं केलं असेल यावेळेला त्याबद्दल.
अ, लोकांना असं वाटतं की अ, म्हणजे असं वाटायचं पहिले की मी खूप असा माझा आवाज भारदस्त आहे किंवा अशी पर्सनॅलिटी आहे की हा खूप रागीट असेल, हा खूप असा वाईल्ड असेल. तर त्याच कॅरेक्टरवरनं घेऊन एक पिक्चर केलेला आहे. तर तुम्ही सांगेन तुम्हाला, आता वेळ नाही येई पण लवकर सांगेन
गणेश चतुर्थीच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण.
Ganpati Bappa
Morya. Rajshri मराठीच्या स- सर्व अ, प्रेक्षकांना माझ्याकडून अ, ganpati bappa morya, ganesh chaturthi च्या हार्दिक शुभेच्छा आणि एक अ, खूप अ, तुम्ही अ, प्रगती करा आयुष्यात, हीच एक कामना.
Thank you so much दादा.
Thank you.
Thank you.